नमस्कार, मी बाबुराव लक्ष्मणराव डोणगावकर, युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती अध्यक्ष. राज्यस्तरीय कृषी महोत्सव नांदेड येथे साजरा होत आहे. दिनांक सात नोव्हेंबर ते अकरा नोव्हेंबरपर्यंत हा कृषी महोत्सव कार्यक्रम नांदेड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी होणार आहे. शेतकऱ्यांसाठी ग्लोबल वॉर्मिंग चिंतेची झाल्यामुळे हा सामाजिक बांधिलकीतून हा उपक्रम युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती या कृषी महोत्सवाच्या माध्यमातून ते जनजागृती अभियान त्याच्यामध्ये होणार आहे. तसंच आधुनिक पद्धतीने शेती कशी करावी, सेंद्रिय शेती कशी करावी, कमी पाण्यावर, कमी मेहनतीवर, कमी पाण्यावर जास्त उत्पन्न देणारी शेती कशी करावी याबद्दलचं त्याच्यामध्ये ज्ञान विज्ञान प्रदर्शन आणि तसंच मुलामुलींसाठी निबंध स्पर्धा आहे, विज्ञान स्पर्धा आहे, त्याच्यानंतर नृत्य आणि गायन स्पर्धा आहे. धमाल अशी मस्ती म्हणजे जे काही आज घडीला मुलं करतात त्याच अनुषंगानं त्यांना कुठंतरी स्टेज मिळालं पाहिजे, त्यांना कुठंतरी म्हणजे बोलण्यासाठी म्हणा, त्यांचं जे अंगातली कलागुण आहे ते कलागुण त्यांना साजरा करण्यासाठी म्हणून युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती या कृषी महोत्सवामध्ये पाच दिवस हे महोत्सव चालणार आहे. त्यासोबतच निबंध स्पर्धा आहे, गायन स्पर्धा आहे आणि सांस्कृतिकमध्ये या ठिकाणी भजन स्पर्धा, कीर्तन स्पर्धा अशा पद्धतीचं सुद्धा मेजवानी या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपला बारा बलुतेदार जे आपल्या पहिलंचा पूर्वजाचा गाव कसा होता, आपण पहिलं एकोणीसशे साठ पासष्टच्या दशकामध्ये आपण कसं राहत होतो, आपण सेंद्रिय शेती कशी जगत होतो, विषमुक्त कसं खात होतो, या संदर्भामध्ये त्या ठिकाणी ज्ञान व्याख्यान आणि सेंद्रिय शेतीबद्दल नवनवीन चांगल्या मान्यवरांचे या ठिकाणी आपल्याला व्याख्यानसुद्धा होणार आहेत. चला हवा येऊ द्या, त्याच्यानंतर हास्य जत्रा याबद्दलचं सुद्धा भाऊ कदम, निलेश साबळे सर या लोकांचं म्हणजे फिल्मी स्टार जे काही कलाकार आहेत ते सुद्धा या कृषी महोत्सव कार्यक्रमामध्ये येणार आहेत. त्या अनुषंगानं दररोज सकाळ, संध्याकाळ, दुपार जे कार्यक्रम क्रमवाईज असं होणार आहेत. आणि त्याचसोबत आयुर्वेदिक आयुर्वेदामध्ये आपण जे आज घडीला आयुर्वेदाशिवाय पर्याय नाही, आपण जे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये म्हणतो त्याच अनुषंगानं स्वागत तोडकर साहेब कोल्हापूर यांचं पण व्याख्यान होणार आहे. त्याच्यानंतर आईबाप समजून सांगताना जे की मुलामुलींचं जे आज जे वातावरण आहे, जे की वागणं आहे, जे की आज घडीला मोबाईलचं जास्त प्रमाणात झाल्यामुळं आपल्या आईवडिलाला समजून घेतानाचं जे काही डॉक्टर वसंत हंकारे पाटील यांचं पण व्याख्यान आपल्या नांदेडमध्ये होणार आहे. त्याच अनुषंगानं आपल्या या ठिकाणी जे काही श आरोग्यावर, महिलांच्या आरोग्यावर म्हणा, महिलांचा आजार किती प मोठ्या प्रमाणात आहे त्या संदर्भातसुद्धा महिलांवर आजारावर सुद्धा या ठिकाणी मान्यवर आपल्या या ठिकाणी या मेळाव्यामध्ये म्हणजे कृषी महोत्सवामध्ये मार्गदर्शन होणार आहे. त्याच अनुषंगानं आपल्या भारतामधले आपली जी संस्कृती आहे, मा जिजाऊ, मा रमाई, मा भीमाई, मा सावित्राबाई, मा अहिल्यादेवी होळकर यांच्यावर सुद्धा आपली वेशभूषा कशी असली पाहिजे, आपली राहणीमान कशी असली पाहिजे, याबद्दलसुद्धा स्मार्ट सखी, स्मार्ट महिला कशी असली पाहिजे, जे की आज जे छोट्या मोठ्या कपड्यामध्ये आज आपली जे काही मुला मुली आज राहत आहेत त्याच्यामुळेही बरे बरेच वाईट परिणाम, विपरीत परिणाम होत आहेत. म्हणून आपला स्मार्ट सखी म्हणजे स्मार्ट महिला कशी असली पाहिजे याबद्दलसुद्धा आपल्याला या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून व्याख्यान होणार आहे. तरी मी नांदेडवासियांना नव्हेच तर मराठवाड्यातल्या तमाम या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व बांधवांना, शेतकरी बांधवांना आवाहन करू इच्छितो, विनंती करू इच्छितो की दिनांक सात नोव्हेंबर ते अकरा नोव्हेंबरपर्यंत हा कृषी महोत्सव कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. तरी सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की आपण या कार्यक्रमासाठी जे कोणी पाहायला येणार आहेत यांना आम्ही दोन चंदनाचे झाडं देणार आहोत, त्याच्यासोबत सेंद्रिय खत देणार आहोत. ते चंदनाचे झाड का देतोय की पर्यावरण वाढलं पाहिजे, पर्यावरण वाढलं पाहिजे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या भागातलं पर्यावरण वाढलं तर पाऊस चांगला पडेल, पाऊस चांगला पडला तर हवामान ठीक होईल, हवामान ठीक झाला तर शेतकरी सुखी होईल.
स्थानिकचे कोण मान्यवर आपण बोलवले?
स्थानिकचे सर्व मान्यवर जे राजकीय तर येतच आहेत, परंतु या स्थानिक जे मान्यवर आहेत, माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय सी ओ मॅडम, त्याच्यानंतर माननीय एस पी साहेब, माननीय कृषी अधिकारी साहेब, हे सर्व लोक मान्यवर या ठिकाणी, त्याच्यानंतर आयुक्त साहेब, माननीय आपले महानगरपालिकेचे जे आहेत आयुक्त साहेब डॉक्टर मै डोईफोडे सर, त्यांनी पण येणार आहेत. त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, माननीय पालकमंत्री साहेब अतुलजी सावे साहेब, दा माननीय आपले दत्ताराम दत्तात्रय भरणे साहेब कृषी मंत्री यांना पण निवेदन आम्ही दिलेलं आहे, कार्यक्रमाला पाचारण केलेलं आहे. माननीय पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे मॅडम यांना पण आम्ही पत्र दिलेलं आहे. तर अनेक मान्यवर या कार्यक्रमाला येणार आहेत. जिल्ह्यात ते स्थानिक माजी आम माजी आमदार असतील, आत्ताचे आमदार आहेत, खासदार साहेब आहेत, या सर्वांना आम्ही पत्र दिलेलं आहे. तरी त्या अनुषंगानं
या कार्यक्रमामध्ये मनोरंजक मनोरंजन असं होणारे अनेक कार्यक्रम आपण घेतले ठेवलेले आहेत, पण अतिवृष्टीमुळे अनेक शेतकरी हवालदिल झालेले आपल्याला पाहताना दिसत आहेत आजपर्यंत.
काढलं तर तर शेतकऱ्यांच्या व्यथेसाठी किंवा आपण एखादा कार्यक्रम घेणार आहात का, म्हणजे जेणेकरून शेतकरी हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना एक आनंददायी कार्यक्रम तसा घेताय का?
बरोबर. शेतकऱ्यांच्या हवालदिल झाल्याच्या प्रश्नावरच आपण हे कार्यक्रम ठेवतोय. खरं तर हा कार्यक्रम सत्तावीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर हा कार्यक्रम होता, पण पावसामुळं माननीय पंजाबराव डख साहेबांनी यांची जे कालपरवा जे वातावरणामध्ये जे काही बदल झाला त्याचं कारण क्लायमेट चेंज झालेलं आहे. म्हणून शेतकऱ्यांनी कशी आपण आधुनिक शेती केली पाहिजे, फळबागाची शेती कशी केली पाहिजे, त्याच्यानंतर व वन औषधाची शेती कशी केली पाहिजे, त्याला शासनाचं अनुदान पण आहे. याबद्दलचा आत्मविश्वास वाढवण्याचं, शेतकऱ्यांचं आत्मबल वाढवण्याचं काम या पर्यावरण जे काही आपल्या भागाचं चाललेलं आहे हळूहळू कमी होत, हे वाढवण्यासाठी म्हणूनच हा कार्यक्रम सेंद्रिय पद्धतीनं आहे. आणि सेंद्रिय शेती कशी केली पाहिजे हेच त्याच्यात देखावे होणार आहेत.
हा जो राज्यस्तरीय कृषी महोत्सव आहे, अ, नांदेड शहरामध्ये पहिल्यांदाच होत आहे.
हां, नांदेडमध्ये आतापर्यंत कृषी महोत्सव झालेले आहेत, परंतु असा कृषी महोत्सव पहिलाच आहे जे की याच्यामध्ये शेतकऱ्यावर जास्त म्हणजे भर दिलेला आहे आणि आधुनिक शेती कशी करावी आणि या भागाचं पर्यावरण कसं वाढलं पाहिजे ह्या प्रम पारम प्रा प्रामुख्याने हे बघितलं गेलेलं आहे अशा पद्धतीचं. ओके.
नांदेडकरांना काय आव्हान असणार आहे?
नांदेडकरांना आव्हान एवढं करू शकतो की आपण या पद्धतीचं जे आव्हान आहे हे आव्हान म्हणजे शेतकऱ्यांना आधुनिक शेती कशी केली पाहिजे याबद्दलचं आमचं मार्गदर्शन आहे.
ठिकाण आणि वेळ सांगा कार्यक्रमाचं ठिकाण, कार्यक्रमाचं ठिकाण सांगा,
ओके ओके.
आणि वेळ पण सांगा.
वेळ पण सांगा.
वेळ
कार्यक्रमाचं ठिकाण, कोण्या ठिकाणी कार्यक्रम आहे सात ते अकरा पर्यंत
कार्यक्रमाचं ठिकाण सांगा, ठिकाण.
हां हां हां
आणि वेळ सांगा बस.
वेळ वेळ किती आहे? सात संध्याकाळी.
संध्याकाळी दहा वाजे.
ठिकाण सांगा कार्यक्रम, ठिकाण ठिकाण कार्यक्रमाचं ठिकाण.
हां, कृषी उत्पन्न बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आपला कार्यक्रम आहे. ओके, धन्यवाद, thank you.